नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आताची मोठी अपडेट, राज्य सचिव यांना पत्र सादर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरणात करत असताना बातमीचे टायटल पुढील प्रमाणे आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आताची मोठी अपडेट, राज्य सचिव यांना पत्र सादर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत माननीय राज्य अध्यक्ष तथा राज्य सचिव महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन योजना जुनी पेन्शन संघटना नाना पटोले अध्यक्ष महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी यांच्याकडून दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यातील नव्हे तर देशातील सर्वच राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी ही जिव्हाळ्याची आणि प्रमुख मागणी आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारा अनेक आंदोलने, मोर्चे करण्यात आलेले आहेत, ज्यांचा मी प्रत्यक्ष साक्षीदार असून या आंदोलनात माझ्यासह काँग्रेस व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील नेतृत्वाने सुद्धा प्रत्यक्ष येऊन आपणास पाठिंबा दिलेला आहे, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्रासह देशातील तमाम कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, खाजगीकरण बंद व्हावे, बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावे ही काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आहे. त्यामुळे देशात काँग्रेस पक्षाची सत्ता असणाऱ्या राज्यामध्ये जसे राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, झारखंड या राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक व तेलंगणामधील काँग्रेस सरकारने लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे आणि महाराष्ट्र राज्यात देखील 1981-82 ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी ही आमची जाहीर भूमिका आहे. राज्यात व देशात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर हे आश्वासन आम्ही नक्कीच पूर्ण करू, असे आश्वासन देत सदर पत्र हे राज्यामध्ये नाना पटोले यांनी नमूद केलेले आहे पत्रामध्ये आणि राज्य सचिवांना हे पत्र सादर केलेले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.